मूर्तिजापूर शहर तसेच ग्रामीण भागातील govinda पथकाच्या हस्ते भव्यदिव्य दहीहंडी उत्सव शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता, स्थळ श्री गाडगे महाराज विद्यालय, मूर्तिजापूर येथे होणार. अध्यक्षस्थानी गुलाबराव गावंडे, बळवंत वानखडे खासदार अमरावती, बाळापूर विधानसभा आमदार नितीन देशमुख, डॉक्टर अभय पाटील, संतोष कोरपे, सुहास तिडके, सुनील धाबेकर, अध्यक्ष सुतगिरणी आशाताई मिरगे, अशोक अमानकर, सुषमा कावरे, पांडुरंग ठाकरे, जिल्हा निरीक्षक, जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे, गोपाळ दातकर, जिल्हा शिवसेना उबाठा गट, सुषमा कावरे, माया मैसने, मेहबूब शेख, जावेद हबीब, सुनील गुल्हाने, अझहर हुसेन, रफिक सिद्दीकी, पूजा काळे, बहुसंख्य राष्ट्रवादी पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन स्वर्गीय रमेशचंद्र राठी चॅरिटेबल ट्रस्ट व रवी राठी जनसेवा फाउंडेशनद्वारा आयोजित कार्यक्रमाला विशेष आकर्षक म्हणून अभिनेत्री स्नेहा उल्लाल यांची उपस्थिती राहणार आहे.
प्रमाणे यावर्षी पण आपण दहीहंडी चा कार्यक्रम घेत आहोत, साजरी करत आहोत. तर रवी राठी मित्र परिवार आणि रवी राठी जनसेवा फाउंडेशनतर्फे हा दहीहंडीचा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. आणि मूर्तिजापूरचे युवकांना, मूर्तिजापूरचे लोकांना चांगला वाटला पाहिजे, हा दहीहंडीचा कार्यक्रम लुप्त होत होता. तर मी चार पाच वर्षापासून मी हातात घेतल्यानंतर याच्यावर प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन आणून काही ना काही म्हणजे युवकांना, लोकांना चांगला वाटेल तसा आयोजन करून त्यांना आनंद कसा भेटेल त्याच्यावर काम करत आहोत. माझा रवी राठी जनसेवा फाउंडेशनतर्फे आम्ही संकल्पना घेतलेली की दहा हजार युवकांना रोजगारची संधी उपलब्ध करून द्यायची. त्यासाठी हा फाउंडेशन काम करणार आहे, आपण करतही आहोत. मागील पाच सात वर्षात मी जे वर्क केलं त्याच्यात हजार पोरांना मी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. दोन तीन कंपनी आणून इथे एस आय एस म्हणून कंपनी आहे सिक्युरिटी गार्डची, त्याच्या माध्यमातून आपण सात आठशे पोरांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्या अतिरिक्त आम्ही काम करत आहोत. भविष्यात आम्ही दहा हजार युवकांना रोजगार दे, कसा देता येईल त्याच्यावर काम चालू केलेलं आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.